कोल्हापूर जिल्ह्यातून येणाऱ्या पर्यटकांविषयी सिंधुदुर्ग आणि गोव्यात आधीच नकारात्मक प्रतिमा निर्माण झाली आहे. त्यात हातकणंगले तालुक्यातील हुपरी गावातल्या 6 तरुणांनी भर घातली आहे. गोव्यात मौजमजा करण्यासाठी आलेल्या या तरुणांनी हरमल बीचवर स्थानिक मच्छीमाराला जबर मारहाण केली. हा प्रकार सुरू असतानाच मांद्रे police स्थानकाचे police घटनास्थळी दाखल झाले आणि दोघांना तिथंच पकडलं. तर त्याच्या 4 मित्रांनी जीप घेऊन पळ काढला. त्यांना कोल्हापुरात जाऊन पोलिसांनी अटक केली आहे. सौरभ वाळेकर, सागर झळके, कृष्णात वायगडे, राजेंद्र रावळ, कृष्णनाथ वायगडे आणि शिवानंद भंडारी अशी या संशयितांची नावं आहेत. काय घडला प्रकार पाहूया सविस्तर वृत्तांत. हरमल बीचवर लॉरेन्स फर्नांडिस या 40 वर्षांच्या स्थानिक मच्छीमाराची होडी नांगरून ठेवण्यात आली होती. सध्या उन्हाचा तडाखा बसत असल्यानं 3 जून रोजी सायंकाळी त्यानं होडी जवळच बनवलेल्या खोपट्यात ठेवण्यासाठी ढकलण्यास सुरुवात केली. त्याचवेळी होडीजवळ बसलेल्या कोल्हापूरच्या पर्यटकांचा त्याच्याशी वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की कोल्हापूरच्या त्या तरुणांनी लॉरेन्स यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. तसंच त्यांना ठार मारण्याची धमकी देखील दिली. हा प्रकार मांद्रे पोलिसांना समजताच त्यांनी किनाऱ्यावर धाव घेतली. पोलिसांना बघून चौघांनी गाडी घेऊन घटनास्थळावरून पळ काढला. पण सौरभ वाळेकर आणि सागर झळके हे दोघे पोलिसांच्या तावडीत सापडले. फरार झालेल्या चौघांना पकडण्यासाठी लगेच पोलिसांचं एक पथक त्यांच्या मागे पाठवण्यात आलं. या पथकानं कोल्हापुरात जाऊन चौघांनाही अटक केली आहे. शिवाय त्यांनी पळून जाण्यासाठी वापरलेली गाडी देखील जप्त केली आहे. या पर्यटकांना सध्या तुरुंगात डांबण्यात आलं असून त्यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहितेच्या कलम 352, 118 उपकलम 1, 351 उपकलम 3 आणि 3 उपकलम 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेवर स्थानिक मच्छीमारांनी संताप व्यक्त करतानाच 24 तासात संशयितांना अटक केल्याबद्दल पोलिसांचे देखील आभार मानलेत. शिवाय अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून पर्यटकांनी कसं वागावं याविषयीचं प्रबोधन करणारे फलक किनाऱ्यांवर लावावेत अशी मागणी केली आहे. याआधी मालवणमध्ये रात्रीच्या वेळी खेकड्याचा रस्सा मिळाला नाही म्हणून कोल्हापूरच्या पर्यटकांनी एका प्रसिद्ध हॉटेलच्या व्यवस्थापकाला मारहाण केली होती. तर 11 मार्च 2025 रोजी मालवणमध्येच कोल्हापूरच्या 4 तरुणांनी मच्छीमारांनी गोदामात ठेवलेली 12,000 रुपयांची ताजी मासळी चोरल्याचं प्रकरण उजेडात आलं होतं. तेव्हा स्थानिक मच्छीमारांनी पकडून त्यांना चांगला चोप दिला होता. त्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. अशा पर्यटकांमुळं आध्यात्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या कोल्हापूर जिल्ह्याचं नाव मात्र काहीसं खराब होत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळकोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.